नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA.
लोणावळ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शहराच्या वतीने केक कापून व लाडूचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित लोणावळा शहर अध्यक्ष रवी पोटफोडे, माजी शहराध्यक्ष विलास बडेकर, सुकाणू समिती सदस्य जीवन गायकवाड, त्याचबरोबर राजेश मेहता, माजी उपनगराध्यक्ष नारायण बाळेकर, सलीम मन्यार, सनी पाळेकर, विकी बोत्रे, झाकीर खलिफा, तसेच लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा उमा मेहता, माजी उपनगराध्यक्ष आरोही तळेगावकर, माजी नगरसेविका अंजना कडू, रत्नप्रभा गायकवाड, पूर्वा गायकवाड, छाया आमले, राजश्री गायकवाड, स्वप्ना कदम या महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.